आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील स्टेट बँकेतून शेतीकामासाठी लागणारे पैसे काढण्यासाठी गेलेल्या सेवानिवृत्त आरोग्य सेविकेच्या पर्समधून तीन महिलांनी मोठ्या शिताफीनं पन्नास हजार रुपयांवर डल्ला मारून पोबारा केलाय. या घटनेनं शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. बँक परिसरात घबराटीचं वातावरण पसरलंय. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सटाणा पोलिसात अज्ञात महिलांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सटाणा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी की सटाणा शहरातील पाठक मैदानावर राहत असलेल्या निर्मला सदाशिव पवार या सदुसष्ट वर्षीय सेवानिवृत्त आरोग्य सेविका यांना शेतीकामाला पैशांची गरज असल्यानं त्यांनी शहरातील स्टेट बँकेत पैसे काढण्यासाठी गेल्यात. त्यांना दरमहा मिळणारी पेन्शन जमा झाल्याची खात्री करून धनादेशद्वारे त्यांनी पन्नास हजार रुपये काढून पर्समध्ये ठेवले व त्या पासबुक भरत असताना रांगेत अचानक तीन महिला त्यांच्या पाठीमागे उभ्या होत्या आणि त्यांनी हातचलाखीने त्या पर्समधून पैसे काढून पोबारा केला होता. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे, पण दुर्दैवानं ही हातचलाखी निर्मला पवार यांच्या लक्षात आली नाही. निर्मला पवार यांनी घरी जाऊन पर्स उघडली असता पैसे नसल्याचं लक्षात आलं. त्यांनी कोणताही विलंब न करता मुलाला घेऊन त्या बँकेत गेल्या व तेथील शाखा व्यवस्थापकांना सदरचा प्रकार सांगितला. त्यांनी बँकेतील सीसीटीव्ही तपासले असता त्यात तीन महिला पवार यांच्या आजूबाजूला संशयास्पद हालचाली करत असल्याचं दिसून आलं आणि काही वेळात त्या तेथून पसार झाल्याचं दिसून आलंय. पवार यांनी सीसीटीव्हीचं फुटेजसह सटाणा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस हवालदार योगेंद्र शिसोदे हे करीत आहेत. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन बँकेत जमा होते. लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकेत जमा होत आहेत. केवायसी करण्यासाठी महिलांची चांगलीच धावपळ उडत आहे. सोबतच दैनंदिन व्यवहारासाठी बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यानं बँकेत पैसे काढताना अथवा भरताना प्रत्येकानं सावधगिरी बाळगावी, असं आवाहन सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी केलं.